नमस्कार मंडळी, मी दीपिका पाटील तुमचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता लोकेशन आमचं आहे नवीन अल्बमचं सोनारपाडा आणि इथे आम्ही आलो आहोत आणि सर्वजण इथे पण इन्स्टाचेच स्टार आले आहेत आणि त्यांच्यासोबत आज अल्बम होणार आहे. आणि टीम आता तयारीला लागल्यात सगळ्याजणी. सगळ्याजणी तर मला भेटल्या नाहीत अजून. कंचू आणि सीमू भेटली मला आणि श्यामदादासुद्धा आहे इथे, रोशनसुद्धा दिसला आहे मला. आपल्या सगळ्यांचा लाडका रोशन संते तो सुद्धा इथे आलेला आहे. आणि अजून बरेच येणार असतील, अजून आलेले नाही आहेत. चलो तर मग. रोशन संते बघा दादाच्या सोबत बसले आणि रोशन संतेची मम्मी पण बसली आहे.
सोनारपाडामधलं हे योगेशचं घर आहे.
इथून टू शॉट लाव ना डायरेक्ट त्यांचा दोघांचा. रेडी? हा, तुम्ही उठा या बरोबर तिकडून चाला. फक्त कॅमेरा बघू नका कोणी.
इथे मामा बसलेत.
रोशन, ताई आली, आईकडे बघ. बोलत बसा, बोलत बसा शामदा, बोलत बस त्यांच्याशी.
ॲक्ट असं होतं की भाऊ बहिणीला बोलतो पैसे घेऊन जा आणि मग ती नाही बोलते तर आई आई तिथे जोक करतात की नसून दे, नेऊन दे. स्टोरी संपली होती इथे.
तर मंडळी, सारखा पाऊस पडतोय आणि म्हणून आम्ही एक एक शॉट नंतर आतमध्ये येतोय. आता थोडी शूटिंग झाली आणि पाऊस आला तर त्यामुळे आम्ही परत आतमध्ये आलोय. परत बाहेर, परत आतमध्ये, परत बाहेर, हेच चालू आहे. आता आम्ही परत शूटिंगला झालो रेडी, कारण की आता पाऊस थांबला. आणि तिकडे बघा रोशन भाऊ आमचे सगळ्यांचे लाडके पैसे घेऊन आले. त्यांची पण सिस्टर आहे आमच्या बरोबर फेऱ्यांच्या गाण्याला. आणि खूप धम्माल झाली आहे, पाऊस पण तेवढाच आहे. आणि आता परत पाऊस गेला आणि आम्ही परत आलो.
पावसाचा पाणी गाणं आहे आणि पाऊस पडतोय.
हे बघा आमचे पाय, पाय बघा, अशी शूटिंगला असते आमच्याशी.
कष्टाचं आहे ना.
आणि गार्डनची शूटिंग झाल्यावर आम्ही परत घरी आलेलो आणि श्यामदादा एन्जॉय करत होता.
भाई, मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना
इथे राशी आणि सैंडी भाऊ व्हिडिओ बनवत होते, गुड्डीमध्ये आली.
नाही नाही, दांड्या बोल ना.
रुको जरा, सबर करो.
बाप्पाची मूर्ती बघा किती छान आहे. म्युझिक टाकू नाही शकत कारण यूट्यूबवर कॉपीराईट लागतो, त्यामुळे म्युझिक विदाऊट म्युझिकच अपलोड करावा लागतो.
तर मंडळी, आजच्या घरी आम्ही आलेलो शूट करायला अल्बमचं, तर तिथे माझ्यासारखी माझ्याच नावाची आणि सरनेम पण सेम दीपिका पाटील, दीपिका पाटील, हे बघा.
भाई, मजा आया.
सोनारपाड्याचे आहेत हे आणि आम्ही सोनारपाड्याला आज आलो आहे आणि काल आम्ही निळजाला होतो, परवा आम्ही नारेनला होतो, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि असेच एक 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 गाव आम्ही <laughs> करतो रोजची शूटिंग.
रोज शूटिंग.
आणि उद्याचा अक्का साहेबचा असणार आहे. आणि दीपिका, तुला कसं वाटलं आज?
खूप भारी वाटलं. माझा फर्स्ट टाइम होता, म्हणजे मी कोणत्याच गाण्यात अजून काम नाही केलंय. छोटासा रोल होता पण मस्त होता.
खूप छान केलं दीपिकाने, फर्स्ट टाइम केलं, पण आम्हाला नव्हतं माहिती की दीपिकाने फर्स्ट टाइम केलेलं.
Thank you.
आम्ही सगळे त्याचसाठी थांबलेलो की तिला विचारायला की तुझं कुठलं अल्बम आहे हे वालं. आणि खूप छान केलं तिने, फर्स्ट टाइम केलं आणि ते पण रोशन संतेच्या समोर <laughs> घाबरली सुद्धा नाही.
First.
आणि आम्ही पण तिला त्यांना फर्स्ट टाइम बघितलेलं, आम्ही कधी गेलो नाही त्यांच्या शॉपला, नाही गेलो कधी, पण त्यांना आम्ही फॉलो करतो, रोज आम्ही त्यांचा व्लॉग बघतो. पण आज हिने फर्स्ट टाइम करून सुद्धा खूप कॉन्फिडंटली ती आलेली, रोल पण स्टोरी पण एकदम छान झाली. आणि हे गाणं पण तुम्ही, या गाण्याला पण तुम्ही प्रतिसाद द्या, याच्या आधी पण तुम्ही खूप सारा प्रतिसाद देताय, तुमचं खूप खूप सारं प्रेम भेटतंय. Thank you so much.
Thank you.
आणि हा आमचा ग्रुप आहे. त्या दिवशी ज्या भेटल्या होत्या, कोणी पिसवली, गोलवली, आगासन, डोंबिवली, सोनारपाडा, दावडी आणि मी डायघर. सगळ्यांचा मस्त आमचा एक रील्स हा बनला होता आणि तो मी इंस्टाग्रामला सुद्धा अपलोड केला. आणि नेहमीप्रमाणे सीमू आम्हाला डान्स स्टेप्स शिकवत होती आणि सँडी भाऊ पण आम्हाला डान्स स्टेप्स शिकवत होते. मी आणि सँडी भाऊंनी एक रील बनवलं होतं आणि ते पण खूप सुंदर झालं होतं. सचिन भाऊ आणि श्यामदादा लिरिक्स शिकवत होते रोशनला.
तर आम्ही आता जेवायचा टाईम झालेला आहे आणि
आम्ही जेवायला बसलोय आणि आमचा अजून एक तास जाणार आहे. म्हणजे दुपारपासून ना समोसावर होतो.
तुम्ही तरी समोसा समोसा पण नाही.
नाही ना, दुपारी समोसावर होतो म्हणून आता वाजलेत 9, म्हणून जेवायला बसलोय, कारण की शूटला जवळजवळ वाजतील 11.
माहिती नव्हतं मला.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
माहीतच नव्हतं. रोशन भाऊ.
खाऊन द्या बाबा.
श्याम दादा, गुड्डी,
आता तू गुड नाईट बोलतो, शेवटलाय ना.
सगळे थकलोय आणि जेवायचा टायमिंग झालेला आहे आता.
उद्या स्कूटीवर जाऊ टपाटप.
आणि रोशन भाऊंना तर व्लॉगिंगमध्येच मी बघते आणि आज समोरासमोर.
लाईक करा, फॉलो करा.
आणि मम्मी पण रोशन भाऊंची सगळ्यांची भेट झाली. रोशन भाऊंची बहीण पण होती आमच्यासोबत. खूप मजा आली. तर आपल्या लाडक्या रोशन भाऊंची मम्मी अल्बमला आहेत आणि समोरच रोशन भाऊंची आणि त्यांच्या बहिणीची इकडे शूटिंग चालू आहे आणि आम्ही इथे बसलोय. आई, खूप बरं वाटलं तुम्हाला भेटले आणि आम्ही टीव्हीवर बघतो तुम्हाला रोज ब्लॉगमध्ये. माझा 2 वर्षाचा पोरगा पण बघतो तुमचा ब्लॉग, आवडीने बघतो आणि न चुकता आम्ही ब्लॉग बघत असतो रोज. किशोरी वहिनीचे पण आम्ही बघत असतो आणि रोशन भाऊचे पण रोज माझे मिस्टर पण बघतात आणि तुम्हाला असं समोरासमोर भेटून खूपच बरं वाटलं.
आणि आता शूटिंग संपलेली आहे आणि आता आम्ही खातोय रसगुल्ला.
रसगुल्ले. आता जाऊन झोपतील.
गजब बेइज्जती है.
मला उद्या काम आहे.
तर शूटिंग संपलेली आहे आणि आता सगळे निघतायत. संपलेली आहे शूटिंग.
माझा ब्लॉग घे.
सगळे निघाले.
ब्लॉग चालू कर माझा.
तर अशा प्रकारे आज आमचा लास्ट डेज नाही बोलू शकत, अजून 3 गाणी आहेत आम्हाला. ते 3 गाण्यानंतर आणि 28ला माझा
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
28ला माझा पहिला गाणी पडतोय सकाळी 8 वाजता डिजिटल प्रोडक्शन या चॅनलवर. तर गाणी नक्की बघा. माझं नाही, माझं आणि राशीचं आमच्या दोघांचं गाणं पहिलं पडतोय. गणपतीचा फेऱ्यांचा गाणं पहिला गाणं पडतोय. सर्वांनी नक्की बघा. आणि 29 नंतर असेच गाणी पडत राहतील सगळे, जवळजवळ 5-6 गाणी आहेत, तर सगळ्यांनी नक्की बघा. आणि त्यांच्या ज्या चॅनल आहेत त्यांना सबस्क्राईब नक्की करा. चलो bye.
Thank you, bye. मंडळी, आता 10:30 वाजलेत आणि 10ला शूटिंग संपली होती आणि बहिणीला डोंबिवलीला सोडवायला गेलेली मी. आता पटकन फ्रेश झाली आणि व्हिडिओ बनवायला घेतलं, कारण की एंडिंग मी केली नव्हती. कसा वाटला हा व्लॉग आणि आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.